अहो शेतकरी आमचा फार हुशार आहे, तो काय अधिकारावर बसला काय अवलंबून? अधिकारी येईल आणि बाबा देईल आणि मग जास्त काय, अशी थोडी परिस्थिती आहे. शेतकरी हुशार आहे, त्याला सगळ्या गोष्टी मिळणार आहे. आमची जबाबदारी, शासनाची जबाबदारी, शासन कमी नाही पडणार. आम्ही काही करू, कॉन्ट्रॅक्ट बेसवर लोक भरू. सध्या महाराष्ट्रामध्ये सर्वच तालुक्यामध्ये त्या त्या लोकप्रतिनिधींनी, आमदारांनी बैठका घेतलेल्या आहेत. खरीपाची पूर्वतयारीची बैठक सध्या महाराष्ट्रामध्ये सगळीकडे सुरू आहे आणि या संदर्भात मी सुद्धा माझ्या तालुक्याची बैठक घेतली, आज या ठिकाणी जिल्ह्याची बैठक घेतली. काल परवा दोन दिवसापूर्वी मी नंदुरबारला पालकमंत्री होतो, तिथली या ठिकाणी बैठक घेतली खरीपाची. आणि परवा माननीय मुख्यमंत्री आणि अनेक मंत्री महोदय आणि राज्यातील सर्व I P S I S अधिकारी यांच्या कलेक्टर या जिल्हाधिकाऱ्यांची एक मोठी बैठक, खरीपाची बैठक या ठिकाणी घेणार आहोत. या दृष्टिकोनातून खरीपाच्या संपूर्ण पेरणीला आणि लागवडीला सामोरं जात असताना सरकार म्हणून काय तयारी आहे, काय अडचणी आहेत, या सर्वांचा आढावा या ठिकाणी आम्ही घेतो आहे. बहुतेक आढावा पूर्ण झालेला आहे आणि जवळपास शेतकऱ्यांना अपेक्षित असलेली जे काही खते, बी बियाणे, औषधे हे सर्व स्टॉकमध्ये या ठिकाणी बऱ्यापैकी आलेलं आहे. एक दोन चार दिवसामध्ये शंभर टक्के स्टॉक उपलब्ध होईल आणि पूर्णपणे खरीपाला या ठिकाणी अडचण येणार नाही अशी माझी या ठिकाणची धारणा आहे. नंबर दोन, महाराष्ट्रामध्ये पाच मेपासून जवळपास आज आज तागायत किंवा याही पुढे अजून अवकाळी पाऊस सुरू आहे आणि या अवकाळी पावसामुळे जवळपास सव्वीस सत्तावीस हजार हेक्टर क्षेत्र हे या ठिकाणी बाधित झालेलं आहे. सर्वात जास्त क्षेत्र अमरावती जिल्ह्यामध्ये आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास एकट्या अमरावती जिल्ह्यामध्ये दहा हजार क्षेत्र, तेरा हजार क्षेत्र या ठिकाणी बाधित आहे आणि Nashikमध्ये त्या मानाने पाच पाच हजार आठशे साडेआठशे क्षेत्र बाधित आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी क्षेत्र बाधित आहे. त्या ठिकाणच्या सर्व कृषी अधिकाऱ्याला, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत सक्त की तात्काळ पंचनामे करावे आणि शासनाला या ठिकाणी पाठवावे, अशा प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहेत. डी ए पी आणि युरिया या संदर्भामध्ये या कंपन्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी बफर स्टॉक केलेला आहे. काही त्यांची रॅक या ठिकाणी येते आहे आणि काही उपलब्ध होणार आहे, त्यामुळे त्यामध्ये काही अडचण येणार नाही. परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये लिंकिंग थांबवावं लागेल अशा प्रकारच्या सक्त सूचना माननीय केंद्रीय मंत्री श्री शिवराज सिंग चौहान साहेब, माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि मी आमची त्या ठिकाणी जी बैठक झाली नागपूरला, त्या बैठकीमध्ये स्ट्रिक्ट सूचना दिलेल्या आहेत. इथेही मी आपल्या मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या सर्व कृषी सेवा केंद्राला आणि कंपन्यांना सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारचं लिंकिंग चालणार नाही, आताही नाही, उद्याही नाही आणि कधीच नाही. त्यामुळे लिंकिंग हा विषय कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे. सर्व कंपन्यांनी याची गांभीर्याने नोंद घेण्याची आवश्यकता आहे. प्रश्न असा आहे की शासनाने त्यांच्या सर्व मागण्या मान्य करण्याचा निर्णय घेतल्यानंतर पुन्हा जर कोणी अधिकारी कर्मचारी संपावर जाणार असतील तर त्यांच्यावरती कारवाई शंभर टक्के केली जाईल. चार आठ दिवसामध्ये हजर झाले तर ठीक आहे, नाही झाले तर कारवाई करणार आम्ही. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की जरी आश्वासन दिलं असलं तरीसुद्धा त्याला प्रोसेसला वेळ लागतो. सरकार आहे, फाईल फिरवला तो वित्त विभागात जाण्यासाठी येण्यासाठी टेंडर काढणं, व वर्क ऑर्डर देणं, वर्क ऑर्डर माल सप्लाय होणं, याच्यामध्ये वेळ जातो. ते काय लगेच अशी पद्धत नाही आहे की एका मिनिटात बटन दाबलं लगेच ताबडतोब त्या त्यांचं आश्वासन पूर्ती केली, असं होत नाही. पण सरकार जर सकारात्मक आहे, सरकार जर नाहीच म्हणत नाही तर मग तुम्ही कशासाठी सरकारला वेठीस धरताय, का शेतकऱ्यांना वेठीस धरताय? चुकीचं आहे ते. असं अजिबात नाही. त्यांचा निर्णय झालेला आहे, त्यांचा निर्णयाची फाईल मूव्ह झालेली आहे. चार आठ दिवसामध्ये त्यांचा निर्णय या ठिकाणी होणार आहे. एकदा कमिटमेंट झाली की झाली. जर व्हायचंच नसेल, करायचंच नसेल त्यावेळेस त्या त्यांना नाही सांगितलं असतं मी. पण एकदा मी त्यांना अश्युअर केलेलं आहे की येस, तुम्ही मान तुमच्या मागण्या आम्हाला बहुतांश मागण्या ह्या मान्य करायच्या आहेत आणि मान्य करू आम्ही. जर आम्ही एकदा हो म्हटलेलो आहे तर मग समोर जाण्याचं काय कारण आहे? प्रोसेसला तर एवढा वेळ लागणारच आहे, शेवटी सरकार आहे. त्यामुळे त्यांनी प्रोसेस समजून घेतली पाहिजे. दोन चार दिवसात नाही समजून घेतली तर मी माननीय आयुक्तांना सांगितलं की कायदेशीर कारवाई करून टाका त्यांच्यावर. अहो शेतकरी आमचा फार हुशार आहे, तो काय अधिकारावर बसला काय अवलंबून? अधिकारी येईल बाबा देईल मग दस काय, अशी थोडी परिस्थिती आहे का? शेतकरी हुशार आहे, त्याला सगळ्या गोष्टी मिळणार आहे. आमची जबाबदारी, शासनाची जबाबदारी, शासन कमी नाही पडणार. आम्ही काही करू, कॉन्ट्रॅक्ट बेसवर लोक भरू. धोरणात्मक कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे, क्रॉप कव्हरच्या संदर्भात निर्णय झालेला आहे. त्याचं धोरण तयार होऊन लवकरात लवकर क्रॉप कव्हर कुठल्या शेतकऱ्यांना पाहिजे, त्यांची मागणी कशी आहे, त्याला खर्च किती आहे, त्याला अनुदान किती आहे, हा सगळा धोरणात्मक निर्णय अद्याप होणं बाकी आहे. परंतु कॅबिनेटने ग्रॉस ज्या काही योजना आहेत त्या योजनाला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे की पाच हजार कोटी रुपये दरवर्षी खर्च करायला कॅबिनेटने मान्यता दिलेली आहे भांडवली खर्चासाठी. त्या आता जुन्या पे जुन्या पद्धतीने पीक विमा योजना लागू राहील.